त्याच्या अगोदर फक्त मी समोर बसून परिपाठ बघायचो, कधी इथे येऊन परिपाठ घ्यायचो. आज परत एकदा त्या माझ्या मेमोरीज आज ताज्या झाल्या. खूप छान परिपाठ वगैरे घेतला सर्वांनी. आम्ही पण असेच तुमच्यासारखे होतो त्यावेळेस परिपाठ घ्यायचो, तोडकं मोडकं कसं तरी बोलण्याचा प्रयत्न करायचो. खूप भारी वाटलं. आणि तुमच्यासाठी जे तुमचं आता वय आहे, आठवी नववी दहावी, एक लाईफमध्ये टर्निंग पॉईंट असतो प्रत्येकाच्या लाईफमध्ये. माझ्या पण लाईफमध्ये तो होता, कारण मला आठवी नववीलाच कळायला लागलं की बाबा आपल्याला काय करायचं आहे पुढं, इंजिनिअरिंग साईडला जायचं आहे, मेडिकल फील्डमध्ये जायचं आहे, मग त्यासाठी काय कुठले सब्जेक्ट घ्यावे लागतात, मग सरांचं मार्गदर्शन, या गोष्टीतून एक डायरेक्शन मिळते की बाबा आपण कुठल्या गोष्टीवरती जास्त फोकस करायचं आहे आपल्याला. माझे दहावीला असताना मला सायन्स खूप आवडायचं आणि सायन्स आवडत असल्यामुळे मग मी मला वाटलं की बाबा आपण त्याच रिलेटेड काहीतरी करावं. मग त्यानंतर अकरावीला गेल्यानंतर मला समजलं की असा असे विषय असतात, अशा अशा गोष्टी असतात. मग मी की त्या स्ट्रीममध्ये जावं की इंजिनिअरिंग फील्डमध्ये जावं की मेडिकल फील्डमध्ये जावं, या गोष्टी मला नंतर कळाल्या. आता तुमचं सध्या तुमचा रोल काय असायला पाहिजे की बाबा आपले शिक्षक जे आपल्याला सांगतात गोष्टी की ह्या गोष्टी करा, ह्या ह्या गोष्टी फॉलो करा, तर ते त्यांचं ऐकणं हे आपलं सध्या सगळ्यात महत्त्वाचं काम असलं पाहिजे. कारण आपल्याला प्रत्येकाला कसं असतं की एक मार्गदर्शक असतो लाईफमध्ये, त्याची गरजच असते आपल्याला. आणि स्पेशली दहावीपर्यंत आपल्याला तेवढ्या गोष्टींची समज नसते की पुढं काय आहे कसं आहे, पण सर असतात त्यांनी सगळ्या गोष्टी पाहिलेल्या असतात, पुढं कसं आहे काय आहे. त्यामुळं ते जे आपल्याला गोष्टी सांगत असतात ना की हे ही गोष्ट करा, आज ही गोष्ट करा, असं करा वर्गामध्ये, हे फॉलो करा, तर ते आपलं काम आहे की त्या गोष्टी त्यांचं ऐकणं आणि त्या दृष्टीने आपण पण आपली पावलं टाकणं. बाकी तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे की आता कॉम्पिटिशन किती वाढत आहे प्रत्येकच गोष्टीमध्ये. तुमच्या वर्गामध्ये पण आपल्या आपल्यामध्ये हेल्दी कॉम्पिटिशन असतं. सरांना माहिती आहे हेल्दी कॉम्पिटिशन कसं असतं पोरांमध्ये वगैरे, तर त्या कॉम्पिटिशनचा पण तुम्हाला पुढे फायदा होतो. आपण नकळतच एकमेकांसोबत कॉम्पिटिशन जे करतो ना आपल्या वर्गात पण, त्यातनं एक पुढे जाण्याची आपल्याला एक हे असतं, काय म्हणतात, मोटिवेशन असते. आणि विदाऊट मोटिवेशन तुम्ही काय करू शकत नाही. पुढं पण लाईफमध्ये तुम्हाला आहे ना एखादी गोष्ट अचीव करायची असेल ना तर मोटिवेशन ही खूप मोठी गोष्ट आहे. विदाऊट मोटिवेशन तुम्ही मग तुम्हाला रस नाही राहत त्या गोष्टीमध्ये, अभ्यासात म्हणा किंवा एखादी गोष्ट अचीव करायची तर मोटिवेशन लागतंच. तर त्यासाठी हा आम्हाला आमचे शिक्षक दहावीला असताना खूप मोटिवेट करायचे की हे करा, असं करा. सगळे शिक्षक आम्हाला सांगायचे की आता तुमचं वय काय, तुम्ही कुठल्या गोष्टी केल्या पाहिजेत, कुठले फॉलो केलेत. आणि त्या गोष्टी ऐकूनच मला वाटतं की मी आज इथपर्यंत पोहोचलो. त्यामुळे मी तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचा सल्ला हाच देईल की सर तुम्हाला जे सांगतात ना गोष्टी की ह्या ह्या गोष्टी फॉलो करा, तर ते तुम्ही केलंच पाहिजे, त्यांचं ऐकलंच पाहिजे. आणि हेच सध्या दहावीपर्यंत तुमचं एवढंच टार्गेट असलं पाहिजे की सरांचं म्हणणं ऐकायचं, सर जे सांगतायत, जे अभ्यास करायला लावतायत ते करणं तुमचं काम आहे. बस एवढंच तुम्हाला सांगेल मी सध्या. धन्यवाद.
अ, सर्व सर्वात अगोदर अ, सर्वांना माहितीच आहे की मी पहिली ते दहावी आपल्या शाळेत शिकलो. अ, मी एक मराठी मीडियमचा विद्यार्थी. त्यानंतर अ, अ, दहावीला मला चांगले टक्के आले. त्यानंतर अ, आपल्या गावात अ, लातूरचे राक्षस सर म्हणून अ, एक दिवस आले होते आणि त्या दिवशी नेमकाच दहावीचा निकाल लागलेला होता. सर म्हणले की अ, टक्के चांगले पडले तर मग लातूरला वगैरे बघा ट्राय करून. मग आम्ही गेलो लातूरला. लातूरला गेल्यानंतर मग तिथं ट्युशनमध्ये ॲडमिशन वगैरे घेतलं. अकरावीला गेल्यानंतर अ, घरच्यांना पण एवढा कॉन्फिडन्स नव्हता की बाबा काय वगैरे, म्हणजे अंदाज नव्हता. तर गावाकडे राहिलेलो. तर गेल्यानंतर मग ट्युशनला वगैरे चांगले मार्क यायला लागले, मला गोष्टी समजायला लागल्या. मी क्लासमध्ये टॉप वगैरे यायला लागलो तिथं. मग त्यानंतर घरच्यांचा पण आत्मविश्वास वाढला. मग मी नीट परीक्षेमध्ये मला त्यावेळेस चांगला रँक आला आणि माझं विखे पाटील आपल्या अहमदनगर येथे एम बी बी एससाठी प्रवेश झाला. त्यानंतर मग पाच वर्ष तिथं मी काढले. आता त्यानंतर परत नीट पी जी असते. जशी आपल्याला तुम्ही दहावी झाल्यानंतर तुम्हाला समजत गोष्टी की आता बारावीनंतर तुम्हाला एक अ, प्रवेशासाठी नीट यू जी नावाची परीक्षा असते. त्याच प्रकारची परीक्षा आपल्याला पी जीच्या ॲडमिशनसाठी असते, नीट पी जी म्हणून. मग त्यामध्ये आता माझा एम एस ऑफ्थॅल्मॉलॉजी म्हणजे डोळ्याचा स्पेशलिस्ट जो असतो तिथं माझं आता ॲडमिशन झालेलं आहे अमरावती अ, इथे. तर अ, अशा तऱ्हेने आता आज खूप बरं वाटलं शाळेत आल्यानंतर. परत एकदा अ, सर्वांचे मनापासून आभार आणि thank you.